नमस्कार. अर्जुन आणि सायली एकत्र पतंग उडवत असतात. ते बघून मधुभाऊंना खूपच राग आलेला असतो. मधुभाऊ कुसुमला म्हणतात, कुसुम, मी शांत आहे म्हणजे माझ्या या गोष्टीचा फायदा घेणं चुकीचं आहे. तुम्ही जे वागताय, तुम्ही जे करताय ते खूपच चुकीचं करताय, असं करू नका. तुमच्या अशा वागण्यामुळे तुम्हाला माहिती आहे का, उगाचच लोकांमध्ये चर्चा निर्माण होते. आधीच सायलीने कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करून तिच्या स्वतःच्या नावाला काळीमा फासून घेतलाय आणि जर का ही गोष्ट बाहेर इथे कुणाला कळाली तर सायलीचं इथे राहणं खूपच मुश्किल होऊन जाईल. हे ऐकून कुसुम मधुभाऊंना बोलते, मधुभाऊ, तुम्हाला त्यांच्यातलं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज दिसतं पण तुम्हाला त्यांच्यामधलं प्रेम नाही दिसत. मधुभाऊ, जरा विचार करा, सायली आणि अर्जुनमध्ये किती प्रेम आहे. ती दोघं कायम एकत्र राहण्यासाठी बनलेले आहेत. तुम्ही त्या दोघांना एकत्र एकत्र बघा ना, त्यांना लांब करू नका. तेवढ्यात मात्र तिथे प्रिया येते आणि मोठ्याने ओरडते, अर्जुन, हे काय करतोयस तू? तेव्हा लगेच सायली त्याच्यापासून लांब होते, कारण प्रियासोबत कल्पना सुद्धा आलेली असते. कल्पनाला बघून सायली कल्पना जवळ जाते आणि तिला मिठी मारणार, तेवढ्यात कल्पना तिला हात दाखवत म्हणते, माझ्याजवळ येऊ नकोस आणि माझ्याजवळ जर काही यायचा प्रयत्न जरी केलास ना तरी सुद्धा मी तुला उद्ध्वस्त करेन. तेव्हा मात्र कल्पनाला काय बोलावं तेच समजत नसतं. कल्पना काय बोलते याचा ती विचारच करत नसते. त्याच वेळेला कल्पना लगेच सायलीला म्हणते, लाज नाही वाटत माझ्या मुलीला, माझ्या मुलाला स्वतःच्या बाजूने ओढतेस, माझ्या मुलाला स्वतःच्या नादाला लावतेस, का असं करतेस? तेव्हा मात्र सायली म्हणते, आई तुम्ही काय बोलताय? तेव्हा मात्र कल्पना बोलते, खबरदार मला जर का आई बोललीस तर, तुझी लायकी नाही मला आई बोलायची. ज्या दिवशी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलंस त्याच दिवशी तुझा आणि माझा संबंध संपला. तेव्हा मात्र अर्जुन बोलतो, मम्मा प्लीज शांत हो, तू काय बोलतेस ते तुझं तुला तरी समजतंय? अगं मम्मा, तू कायम विचार करणारी, आज मात्र तू स्वतःला स्वतःच्या मनाला विचार, तू काय बोलतेस ते. तेव्हा कल्पना बोलते, अर्जुन ते तू मला शिकवू नकोस, मी तुला सांगितलं ना या मुलीपासून लांब राहायचं. तेव्हा अर्जुन बोलतो, हे कधीच शक्य नाही, कारण मिसेस सायलींशिवाय अर्जुन सुभेदार राहणं कठीण आहे. तेव्हा लगेच प्रिया मधी होते आणि बोलते, अर्जुन अरे काय बोलतोयस तू? तू स्वतःच्या आईचा अपमान करतोयस. अरे तुझ्या आईने सांगितलं या मुलीपासून लांब राहायचं आहे, तर तू तिच्यापासून का लांब राहत नाहीस? राहा ना तिच्यापासून लांब. तेव्हा अर्जुन बोलतो, तू कोण आहेस आमच्यामध्ये बोलणारी? एक गोष्ट लक्षात ठेव, तू पूर्णाजीच्या मानलेल्या मुलीची मुलगी आहेस, त्यामुळे तू आमच्या घरात नाही बोलू शकत आणि तुझी लायकी सुद्धा नाही आमच्या घरात बोलायची. पहिली गोष्ट म्हणजे आमच्या नात्यात पडायची तुला तुला अधिकारच कुणी दिला? हे तू जे काही करतेस ना तन्वी, ते थांबव, नाहीतर तुझं मुस्काट फोडायला सुद्धा मी मागे पुढे बघणार नाही. हे ऐकून मात्र मोठ्यानी सायली बोलते, प्लीज हा तमाशा इथेच थांबवा, अर्जुन सर तुम्ही निघून जा. तेव्हा लगेच मधुभाऊ कल्पना समोर येतात आणि कल्पनाला बोलतात, आमची मुलगी नाही आली तुमच्या दाराशी, तुमचा मुलगा सारखा सारखा आमच्या दाराशी येतोय. किती वेळा त्याला हकललं, कुत्र्यासारखं हकललं तरी सुद्धा आमच्या दाराशी येऊन पडलेलाच असतो आणि तुम्ही आमच्या मुली मुलीला बोलताय. अहो जरा विचार करा ना कल्पनाताई. कल्पनाताई तुम्हाला असं नाही का वाटत तुम्ही मर्यादा सोडून बोलताय? प्रत्येक वेळेला तुम्ही सायलीवरती आरोप करताय. फक्त सायलीची चूक नव्हती या सर्व गोष्टींमध्ये, तुमचा मुलगा सुद्धा चुकलाच होता. पण तुम्ही मात्र तुमच्या मुलाला सहजासहजी माफ केलं. तुम्ही मात्र तुमच्या मुलाला सगळ्या गोष्टींमधून निर्दोष मुक्त केलं, पण अडकवलं कुणाला तर सायलीला. सायलीची चूकच काय? सायलीने कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं मान्य आहे, पण काहीही झालं तरी सुद्धा तुमचा मुलगा सुद्धा तेवढाच जबाबदार आहे, विसरू नका. तेव्हा लगेच सायली पुढे होते आणि सायली म्हणते, आई प्लीज. तेव्हा मात्र कल्पना सायलीवरती हात उचलते. त्याच वेळेला लगेच अर्जुन कल्पनाचा हात धरतो आणि कल्पनाला बोलतो, बस झालं मम्मा, माझ्या प्रेमाचा अपमान करू नकोस. मम्मा बोलायची सुद्धा लाज वाटायला लागले मला. माझी मम्मा अशी कधी नव्हतीच. माझी मम्मा पूर्ण विचार करणारी होती, पण माझी मम्मा ज्या पद्धतीने वागते ती पद्धत खरंच खूप चुकीची आहे. मम्मा स्वतःला सावर, नाहीतर एक दिवस अशा काही गोष्टी घडायच्या ज्यामुळे तुला माफी मागायची असली तरी सुद्धा तू माफी मागू शकत नाहीस. मम्मा तू जे काही वागतेस ना ते खूपच चुकीचं वागतेस आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही.
तेव्हा लगेच कल्पना बोलते, बस झालं अर्जुन, बस झालं. अरे या मुलीसाठी तू मला बोलतोयस मला? तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, मी तुला नाही बोलत, मी तुला सांगतोय. मम्मा जरा विचार कर, सायली सायलीच तुझी सून होण्यासाठी योग्य आहे. जर का या घराला कुणी सावरत असेल तर ती सायली आहे. बस कर मम्मा, मला तुझं हे वागणंच मुळात पटत नाही. प्रत्येक वेळेला स्वतःचं तेच खरं करणं, प्रत्येक वेळेला स्वतःच्याच मतांवरती विश्वास ठेवणं किंवा या प्रियाच्या म्हणजेच तन्वीच्या मतांवरती विश्वास ठेवणं हे कितपत योग्य आहे बघ. सायलीची बाजू खरी नसेल मम्मा, विचार कर मम्मा. तेव्हा मात्र कल्पना गप्प बसते. त्याच वेळेला सायली कल्पनाचे पाय धरते आणि कल्पनाचे पाय धरून सायली कल्पनाला बोलते, आई मला माफ करा, मी चुकले, पण माझं अर्जुन सरांवरती मनापासून प्रेम आहे. आई मी अर्जुन सरांशिवाय नाही राहू शकत. आई प्लीज असं नका ना करू. आई मला तुमच्यापासून लांब करू नका, मला तुमच्या जवळच राहायचं आहे. तेव्हा लगेच कल्पना बोलते, सायली बस बस कर अगं तुझी नाटकं. तेव्हा कुसुमताई बोलते, कल्पनाताई तुम्हाला जी नाटकं वाटतायत ना ते तिचं प्रेम आहे. अहो एखाद्या मुलीवरती जर का तुम्ही आरोप केले असते तर ती तुमच्यावरती धावून आली असती, पण सायली मात्र तुमचा मान राखते, तुमच्या शब्दाचा मान ठेवते आणि तुमच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतीये. पण तुम्ही मात्र काय करताय, तुम्ही मात्र तिलाच डावळताय, तिचं काही ऐकूनच घेत नाही आहात. आणि तुमच्या या अशा गोष्टींमुळे खरंच त्रास व्हायला लागलाय. प्लीज असं नका ना करू. तेव्हा लगेच कल्पना बोलते, सायली मला सुद्धा हौस नाही ग तुझ्यासोबत असं वागायची, पण काय करू सायली, तू जे केलंयस ते खूपच चुकीचं आहे आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. सायली आजपासून तुझा आणि माझा संबंध संपला असं म्हणणारी मी आज मात्र मला तुला स्वीकारावंसं वाटतंय. तेव्हा लगेच तन्वी बोलते, अगं मामी तू काय बोलतेस कळतंय का तुला? तू हिला स्वीकारतेस हिला, अगं हिची लायकी नाही आहे. तेव्हा लगेच कल्पना बोलते, तुझी लायकी काय आहे ना हे मला चांगलंच माहिती आहे, त्यामुळे तू या गोष्टींमध्ये पडू नकोस.
तू जर का या गोष्टींमध्ये पडणार असशील ना तन्वी, तर तू माझ्याकडून थोबाड फोडून घेशील. त्यापेक्षा तू इथून जा, स्वतःचं तोंड बंद कर आणि परत तुझं तोंड सुद्धा मला दाखवू नकोस. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तरी कल्पना सायलीला सुभेदारांच्या घरात घेऊन जाईल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.